devendra fadnavis हे दानशूर राज्याचे कंजूस प्रमुख ठरलेत, अशी टीका अंबादास दानवेंनी केली आहे. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा झालेल्या निधी खर्चावरून त्यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत अब्जावधी रुपये पाठवलेत, पण राज्याच्या प्रमुखांनी खर्च केलेत पंच्याहत्तर हजार रुपये, असा आरोप दानवेंनी केलाय. दरम्यान अंबादास दानवेंनी केलेल्या या सगळ्या आरोपांना मंत्री गिरीश महाजनांनी उत्तर दिलंय. आमचे प्रतिनिधी suraj masurkar यांनी त्यांच्यासोबत बातचीत केली.
सर जोडले गेलेले. सर, एक महत्वाचं आहे, अंबादास दानवेंनी tweet केलेला आहे की जो मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जो निधी आलेला आहे तो कुठेही खर्च केला नाही, त्यातलं फक्त पंच्याहत्तर हजार रुपये खर्च केलेले आहेत असा आरोप त्यांच्यावरती केला गेलेला आहे.
मला वाटतं जरा त्यांनी तपासून बघावं, मुख्यमंत्री सहायता निधीतून मेडिकल एडसाठी किती पैसे मला वाटतं आतापर्यंत गेले नसतील. मागच्या काळात पाच वर्ष देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना रेकॉर्ड तोड लोकांना मदत केली, रुग्णांना केली, अडलेल्या जडलेल्या लोकांना केली आणि याही वेळेला निरंतर हे काम सुरू आहे, निरंतर. म्हणजे खूप मोठी मदत त्यातून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीतून होत असते. मला वाटतं त्यांना त्याची माहिती नसेल, त्यांनी नीट माहिती घ्यावी आणि मग बोलावं.
दुसरं पण tweet केलंय की मुख्यमंत्र्यांना दावोसला जायचंय करार करायला, त्यामुळे त्याच्या आधी सगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या उरकायच्या आहेत आणि त्यासाठी इतर यंत्रणा कामाला देखील लागलेल्या आहेत.
ते बालिशपणाचं स्टेटमेंट आहे. त्यांना तिकडे जायचंय म्हणून निवडणुका इकडे केल्यात, निवडणुका तिकडे गेल्यात, पुढे गेल्या, मागे. मला वाटतं ते विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी थोडं जबाबदारीने बोललं पाहिजे, मला असं वाटतं, माहिती घेऊन बोललं पाहिजे.
जो shetkari sanman योजनेचा निधी जो होता ते आदेश दिला होता की योजना योजनेचा पैसा जो आहे तो वर्ग करून टाका, शेतकऱ्यांना देऊन टाका.
मला वाटतं मला माहिती असं मला माहिती घ्यावी लागेल. आता ते काय म्हणतात, मंत्री काय म्हणतात, कोण काय, मला या सर्वात माहिती नाही, माहिती घेऊनच मी बोलू शकेन.
खूप खूप धन्यवाद saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन सुशांत सह मी suraj masurkar, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.